राम राम मंडळी, मी प्रवीण जाधव विगर बायोटेकतर्फे आपलं सर्व शेतकरी बांधवांचं इथे सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मालविका रिसर्च सोयाबीन याविषयी जाणून घेणार आहोत. याविषयी मी थोडक्यात माहिती देणार आहेत. विगर बायोटेकनी गेल्या दोन वर्षापासून शेतकऱ्यांना मालविका रोश- अ, मालविका रिसर्च सोयाबीन आपल्या सेवेत दिलेलं आहेत. ज्याही शेतकऱ्यांनी मालविका सोयाबीन लावलेलं आहेत त्या शेतकऱ्यांना मालविकाचा चांगला उतारा इथे आलेला आहे. एकरी दहा ते बारा क्विंटल सरासरीचा आपण विचार करतोय, एकरी दहा ते बारा क्विंटलचा उतारा मालविकाचा आलेला आहे. मालविका सोयाबीन जमीन हलकी राहो भारी राहो, कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये त्याला टाका, चांगलं उत्पन्न देऊन जाणारं वाण म्हणजे मालविका सोयाबीन. मित्र हो, पाण्याचं तहान सहन करण्याची क्षमता असणारं वाण मालविका रिसर्च सोयाबीन. मालविका रिसर्च सोयाबीन आपण जर पाहिलं तर या वाणाला तीन ते चार दाण्याची शेंगा भरपूर प्रमाणात लागतात. मालविका रिसर्च सोयाबीन पाऊस कमी हो वा जास्त हो, ते तहान सहन करण्याची क्षमता मालविका सोयाबीनमध्ये आहे, कारण याच्या ज्या मुळं आहेत त्या खूप खोलवर जातात आणि मालविका रिसर्च सोयाबीन इतर वाणापेक्षा येलो मोझॅकला कमी बळी पडतो, कारण याच्या मुळावर नायट्रोजनच्या गाठी भरपूर प्रमाणात आहेत. मालविका रिसर्च सोयाबीन इतर वाण काढणीच्या वेळेस शेंगा फुटतात, परंतु मालविका सोयाबीनचं वैशिष्ट्य आहे काढणीच्या वेळेस शेंगा फुटत नाही आणि शेवटपर्यंत हिरवं राहते. मित्र हो, आपण बाजारात मार्केटमध्ये गेल्यानंतर मालविका रिसर्च सोयाबीनची खरेदी करा, कारण की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. आपलं उत्पन्न आपलं बियाण्याच्या निवडीवर अवलंबून राहतो आणि पंचवीस टक्के उत्पन्न हे बियाणं निवड आपण कोणत्या प्रकारचं करतोय याच्यावर अवलंबून राहते. म्हणून मी कंपनी प्रतिनिधी या नात्यानं, मी शेतकरी पुत्र या नात्यानं मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतोय की आपण येणाऱ्या या अ, खरीप हंगामामध्ये मालविका रिसर्च सोयाबीनची निवड करा, आपल्या शेतामध्ये मालविका रिसर्च सोयाबीनची पेरणी करा व भरघोस उत्पन्न मिळवा. जय महाराष्ट्र.